Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
डेढ़ फुट्या टिल्ल्या राण्या, इसको मैं हिंदी में नहीं बोलना चाहती हूँ क्योंकि इसको समझ में नहीं आएगा हिंदी. इसको जैसे के तैसे उसके सवाल का जो जवाब था की ह्यांना हिंदीमध्ये कळत नाही. अरे गिड्ड्या, दीड फुट्या, तुला मराठीत सांगते मी, तू करतोस काय? तू तुझ्या पोळी भाजण्यासाठी, तुझी राजकीय पोळी भाजण्यासाठी, मंत्रिमंडळामध्ये तुला मंत्रीपद मिळवण्यासाठी दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून तू एसीच्या गाडीमध्ये फिरणार आणि तर सर्वसामान्य जनता ती आहे, त्यांचे घर खराब होणार. तू दोन समाजामध्ये, हिंदू मुस्लिम मध्ये तेढ निर्माण करतोय, तुला अकलीचा भाग नाही का? अरे तू म्हणतो स्वतःला मी हिंदूचा गब्बर आहे, तू गब्बर नाही दीड फुट्या. शाळेला जातात ना लेकरं, त्यांचा तू खोड रब्बर आहे. तू एवढं जाणून घे, तू गब्बर नाहीये. तू फक्त भगवाधारी हिंदूचा शोला शमला घालून तू हिंदुत्ववादी होत नाही. जर तुला हिंदुत्ववादी व्हायचं असेल, तू छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करून हिंदुत्ववादी हो, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा संविधान वाचून हिंदुत्ववादी हो. फक्त हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याला हिंदुत्ववादी नेता म्हणत नाही. दीड फुट्या साल्या हरामी भडव्या, तू म्हणतो की तुमच्या मस्जिदमध्ये येऊन तुम्हाला चुन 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 के मारेंगे. तू मस्जिदमध्ये नाही, तू सोलापूरमध्ये ये. आज हे हार चपलीचा फक्त तुला इथं फोटो मध्ये टाकलाय. ही रेशमा मुल्ला सोलापूरमध्ये अडवून तुला चपलीचा हार घालवल्याशिवाय राहत नाही. हरामखोर, तुला कळणार नाही का? तुला अकलीचा भाग नाहीये का? नित्या गिड्ड्या, तुला जर मंत्रिमंडळ व्हायचं असेल तर अनेक विषय आहेत. बेरोजगारीच्या मुद्द्यावर तू विषय उचल, आमच्या बहिणीवर अत्याचार होत आहे त्यांच्यावर विषय उचल. आणि पोलीस प्रशासनांना तू बोलतो, पोलीस प्रशासनांना तू टार्गेट करतोय, पोलिसांना म्हणतोय की बायकोविषयी तू बोलतोय, त्यांना भेटू देणार नाही, त्यांचे तोंड दाखवू देणार नाही आणि 24 तासाच्या आत तुमची खुर्ची खाली करू. सत्तेचा मास तुला आलाय. फक्त ही सत्ता 5 वर्षाची असणार आहे. तुला सांगते नित्या, तुला ओपन चॅलेंज देते. तू सोलापूरमध्ये कधी आला ना, तुला ह्या चपलीचा हार घालून तुझी पूजा केल्याशिवाय राहणार नाही. ही रेशमा मुल्ला चॅलेंज करते. आणि तू मजिदीपर्यंत येतो, तू मजिदीपर्यंत आला तर आमचे हे बांधव तुला तिथं मस्जिदमध्ये कार्यक्रम करून तुला नमाज पाडवल्याशिवाय पाठवणार नाही, असं तुला इशारा करते मी.
तू कधी हे महाराष्ट्रात जर तुला राहायचं असेल तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यांच्या आदर कर, त्यांच्या विचार. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. हरामखोरा, हिंदू मुस्लिम करू नको. हिंदू मुस्लिम मध्ये गोरगरीब जनता मरतीये. तू फक्त एसीच्या गाडीमध्ये बसणार. मी पोलीस प्रशासनांना पण अपील करते, विनंती करते, असल्या भडव्याला ह्याची जागा दाखवा आणि संविधानच्या दायऱ्यामध्ये राहून आम्ही गप्प बसलोय. मुस्लिम समाज हा कोणाला कोणाच्या बापाला घाबरत नाही. फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला आम्ही मानतो आणि आमच्या पैगंबरांच्या विचाराला मानतो, म्हणून तू टिकलाय. नाहीतर आम्ही तुला जशाच्या तशा उत्तर देऊ असा इशारा देते. यानंतर तू जर तोंड उघडला राण्या, 1.5 फुट्या हरामखोरा, तुला तुझी लायकी दाखवले.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.